नमस्कार भावांनो, आत्ताच कोरेगाव हिंदकेसरी मैदानाची फायनल पार पाडलेली आहे. तर कोणाचा 1 नंबर आला, कोणाचा 2 नंबर, कोणाचा 3 नंबर हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. आज मैदान P3 लाईव्हवर नव्हतं, काही यूट्यूब चॅनलवर होतं. त्यांचं मानावं तेवढा आभार कमीच, कारण की पवन यादवचं चॅनल आज लाईव्ह नव्हतं. दुसऱ्या चॅनलच्या माध्यमातून निकाल आलेले आहेत. तुम्ही हा बॅनर बघू शकता, आपला सर्वांचा लाडका बकासूरचा बॅनर पडलेला पण आहे. द्वितीय क्रमांकाचा मानकरी आपला बकासूर आणि मुरुमचा सुंदर झालेला आहे. या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये बकासूर आणि मुरुमच्या सुंदरला 2 नंबरचा मान मिळालेला आहे. तर 1 नंबर कोणाचा झाला आहे? बरीच चर्चा रंगू लागले की स्वराज फॉल आहे, तर मला वाटत नाही. निकाल पण आलेला आहे तिथून की स्वराज आणि जलवाचा 1 नंबर केलेला आहे. म्हणजे लगातार 2 वर्ष या स्वराजने 1 नंबरचा मानकरी होण्याचा रेकॉर्ड केलेला आहे फक्त कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये. 1 नंबरला स्वराज आणि जलवाची गाडी उतरलेली आहे, 2 नंबरला बकासूर आणि मुरुमच्या सुंदरची. आणि मथुरचा नंबर किती? तर मला अंदाज वाटते मथुर आणि राजाचा नंबर 3 असेल किंवा 4, पण जास्तीत जास्त 3 नंबरला मथुर आणि राजाची गाडी उतरलेली असं मला वैयक्तिक वाटतंय. जर 3 नंबर नसला तर 4 नंबर तर कन्फर्म असणार आहे. तर अशा प्रकारे निकाल जाहीर झालेले आहेत. खूप भारी वाटते. स्वराजने लगातार 2 वर्ष कोरेगाव हिंदकेसरी मैदानात 1 नंबर केला आणि तो पण सुट्टा निकाल घेतला स्वराजने. बाकी 4 गाड्या होत्या.